नंतर काही महत्त्वाच्या घडामोडींचा आपण वेगवान आढावा घेऊया. 2024च्या विधानसभा निवडणुकीच्या 2 दिवस आधी राष्ट्रवादी शरद पवारांचे आमदार Anil deshmukh यांच्यावर हल्ला झाल्यानं मोठा गदारोळ उडाला होता. निवडणुकीच्या तोंडावर अनिल देशमुखांवर हल्ला झाल्यानं विरोधकांनी हल्लाबोल केला. मात्र अनिल देशमुखांवर झालेला हा हल्ला खोटा असल्याचा दावा आता पोलिसांनी केल्यानं खळबळ उडाली आहे. विधानसभा प्रचारादरम्यान अनिल देशमुखांवर झालेला हल्ला खोटा असल्याचं पोलीस आणि Forensic तपासात म्हटलंय. तर या संदर्भात पोलिसांनी न्यायालयात बी फायनल रिपोर्ट सादर केला. या संदर्भात Anil deshmukh सकाळी 9 वाजता माध्यमांशी बोलणार आहेत. तर पोलिसांच्या बी फायनल रिपोर्टमध्ये नेमके कोणते निष्कर्ष आहेत ते आपण बघूयात. हल्ला झालाच नव्हता का असा सवाल उपस्थित होतोय, कारण अनिल देशमुखांच्या कार समोरची काच ही रिइन्फोर्स तंत्राच्या सहाय्यानं तयार केली होती. समोरून दगड मारल्यावर काच तडकली असती, मात्र तुटली नसती. काच तुटल्यावर जशी जखम होते तशी जखम देशमुखांना झालेली दिसत नाही. देशमुखांच्या गाडीत मिळालेला दगड मागच्या बाजूने आल्याचं सांगण्यात आलं. मात्र मागच्या बाजूने आलेला दगड डोक्याच्या समोरील बाजूस लागणं अशक्य असल्याचा निष्कर्ष पोलिसांनी काढलाय. तर कारची काच फुटल्यामुळे कपाळावर जखम झाली होती असं Anil deshmukh यांनी स्पष्ट केलंय. ते काय म्हणाले बघूयात. Gopichand पडळकरांचं बेताल वक्तव्य काही नवीन नाहीयेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तंबी देऊनही Gopichand padalkar यांची पुन्हा एकदा जीभ घसरली. मागच्या वेळी Jayant patil यांच्यावर खालच्या भाषेत टीका केल्यावर मुख्यमंत्र्यांनी पडळकरांचे कान टोचले होते. मात्र मुख्यमंत्र्यांचा सल्ला धुडकावून सांगलीतील मेळाव्यात पुन्हा एकदा गोपीचंद पडळकरांनी बेताल वक्तव्य केलंय. मंगळसूत्र चोरीच्या आरोपांवर बोलताना गोपीचंद पडळकरांनी जयंत पाटलांना लक्ष्य केलं.
अरे बड़ी से बड़ी हस्ती मिट गई मुझे झुकाने में बेटा. अरे बड़ी से बड़ी हस्ती मिट गई मुझे झुकाने में बेटा, तू कोशिश भी मत करना, तेरी उम्र जाएगी मुझे गिराने में. तुम्ही मला मंगळसूत्र चोर म्हणता, जयंतरावला माझा सवाल आहे, तुझ्या कितव्या नंबरच्या बायकोचं मंगळसूत्र मी चोरलं सांग लोकांना.
तर राजकारणात घाणेरडी प्रथा सुरू झालेली असून ही लोकांनी संपवली पाहिजे. राजकारणाचा स्तर खाली चाललेला आहे. पडळकरांच्या वक्तव्यावर Aditya thackeray प्रतिक्रिया दिली. राजकारणात विरोधक असू शकतात, पण कुणाची भाषा, कोणत्या प्रकारची भाषा आपण वापरतोय असं म्हणत आदित्य ठाकरेंनी हल्लाबोल केला. तर लक्ष भरकटवण्यासाठी हे सगळे प्रयत्न सुरू आहेत असा आरोप सुद्धा आदित्य ठाकरेंनी केला. तर शेतकऱ्यांना मदत मिळाली पाहिजे अशी मागणी त्यांनी यावेळी केली.
राजकारणात विरोधक असू शकतात, राजकारणात वेगळ्या वेगळ्या विचारसरणी असू शकतात, पण कुठच्या प्रकारची भाषा आणि काय आपण नेमकं पाहतोय. पण तरी तुम्हाला सांगतो, हे सगळं जे काही चाललंय ते एकाच ह्याच्यावरनं लक्ष भरकटवण्यासाठी चाललेलं आहे. शेतकऱ्यांना जी मदत मिळाली पाहिजे. विचित्र आता कॉन्ट्रोवर्सीज असतील, एकामेकांना शिवीगाळ असेल, हे सगळं कशासाठी होतंय? कारण आपण त्याची चर्चा करू आणि शेतकऱ्यांना विसरू, हे झालं नाही पाहिजे.
Eknath शिंदेंच्या शिवसेनेचा यंदाचा Dussehra melava हा आझाद मैदानाऐवजी गोरेगावच्या Nesco सेंटरमध्ये होणार आहे. उपमुख्यमंत्री Eknath shinde यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. मात्र केवळ MMR क्षेत्रातील शिवसैनिकांसाठीच हा मेळावा मर्यादित असेल. त्यामुळे या मेळाव्यात राज्यभरातील पदाधिकारी आणि शिवसैनिक हजर राहणार नाहीत. दरम्यान यंदाच्या मेळाव्यात शेतकरी आणि पूरग्रस्तांसाठी शिवसेनेकडून निधी संकलित करण्यात येणार आहे. त्यामुळे सर्व पदाधिकारी पूरग्रस्त भागात मदत करणार असल्याची माहिती उपमुख्यमंत्री Eknath शिंदेंनी दिली.
Dussehra melava जो आहे, जो परंपरा आहे ती आम्ही नेस्कोमध्ये त्या ठिकाणी Dussehra melava करू आणि हा Dussehra melava जो आहे शेतकऱ्यांसाठी आम्ही खऱ्या अर्थाने पूर्णपणे ही कार्यकर्त्यांची फौज आणि मदतीचा पूर्णपणे जे काही मदत जी आहे ती त्यांना देण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे.
मुंबईत गेल्या आठवड्यात झालेल्या मुसळधार पावसानंतरही छत्रपती Shivaji park मैदानातच Dussehra melava घेण्याच्या निर्णयावर ठाकरेंची शिवसेना ठाम आहे. ठाकरेंच्या शिवसेनेचा Dussehra melava हा परंपरेनुसार Shivaji park मैदानातच होतो, पण गेल्या आठवड्यात झालेल्या पावसानं Shivaji park मैदानात चिखल झालेला आहे. त्यामुळे ठाकरेंच्या शिवसेनेच्या वतीनं दसरा मेळाव्यासाठी Shivaji park मैदानात पाण्याचा निचरा आणि गवताची छाटणी अशी तयारी करण्यात येते. यंदाच्या मराठवाड्यातील दसरा मेळाव्यावर अतिवृष्टीचं सावट आहे. मराठवाड्याला अतिवृष्टीनं झोडपून काढलंय. त्यामुळे भाजपच्या नेत्या आणि पर्यावरण मंत्री Pankaja munde यांनी यंदाचा Dussehra melava साधेपणानं साजरा करण्याचा निर्णय घेतलाय. तर दसरा मेळाव्यासाठी येत असताना चणा डाळ, गूळ आणि गव्हाचं पीठ सोबत आणून भगवान बाबाचरणी अर्पण करण्याचं आवाहनही Pankaja munde यांनी केलंय. दुसरीकडे मराठा आंदोलक Manoj jarange यांचाही बीड जिल्ह्यातील श्री क्षेत्र नारायणगडावर होणारा Dussehra melava साध्या पद्धतीनं सादर करण्याचा त्यांनी निर्णय घेतलाय. दरम्यान Pankaja munde यांनी दसरा मेळाव्यावर काय प्रतिक्रिया दिली आहे आपण बघूयात.
हा Dussehra melava जरी आपण म्हणत असलो तरी हा मेळावा नाही, ही कुठली सभा नाही, ही आहे परंपरा. जी परंपरा भगवान बाबांनी सुरू केली, ज्या परंपरेमध्ये अनेक लोक सहभागी झाले, आपल्या मुंडे साहेबांनी त्या परंपरेला एका परमोच्च बिंदूपर्यंत केलं. त्यांच्यानंतर तुमच्या आग्रहास्तव ती परंपरा अनेक संघर्षानंतर मी राखून ठेवली. माझ्या श्वासात श्वास असेपर्यंत मी ही परंपरा खंडित होऊ देणार नाही.
आपण सर्वजण येत असताना आपण ज्या गाडीमध्ये, ज्या वाहनामध्ये येतात, आपल्याला जसं जमेल तसं पुरणपोळीला काय लागतं, चण्याची डाळ लागते, गव्हाचं पीठ लागतं आणि गूळ लागतो. जे काही आपल्याला जमेल ते यथास्थान आपल्याबरोबर आणावं, भगवान बाबांच्या चरणी अर्पण करावं. आम्ही त्या गावांमध्ये पोचतं करू ज्या गावांमध्ये दसऱ्याला पुरणपोळी त्यांना मिळणार नाही, पावसामुळे त्यांची अडचण झाली आहे. आपल्या भगवान बाबांचा प्रसाद म्हणून आपण लोकांसाठी या परिस्थितीत करण्याचा एक योग आहे. जरूर आपण माझी ही विनंतीला मान द्या.
आज राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शताब्दी समारंभात पंतप्रधान नरेंद्र मोदी हे प्रमुख पाहुणे म्हणून सहभागी होणार आहेत. या प्रसंगी पंतप्रधान RSSच्या योगदानावर प्रकाश टाकणारं विशेषत्वानं तयार केलेलं स्मारक टपाल तिकीट आणि नाणं प्रकाशित करतील आणि सभेला संबोधित करतील. संघाकडून या कार्यक्रमाला सरकार्यवाह Dattatreya hosabale उपस्थित राहतील. सकाळी 10:30 वाजता नवी दिल्लीतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय केंद्रात हा समारंभ पार पडणार आहे. सोलापूर जिल्ह्यातील माढा आणि करमाळा तालुक्याला अतिवृष्टीचा मोठा फटका बसलाय. दरम्यान जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी अचानक दौरा करत नागरिकांशी थेट संवाद साधला. माढा तालुक्यातील पूरग्रस्त भागाची पाहणी थेट बांधावर जाऊन केली. आजपासून शेतीच्या पंचनाम्याला सुरुवात केली जाणार असून आज प्रत्येकाच्या खात्यात 10,000 रुपये आणि धान्य मिळायला सुरुवात होईल असं आश्वासन त्यांनी दिलं. नांदेड जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे शेतातील उभ्या पिकांचा चिखल झाला. हे नुकसान सहन न झाल्यानं एका शेतकऱ्यानं सोमवारी रात्री शेतातील एका झाडाला गळफास घेऊन आत्महत्या केली होती. मुलाच्या वियोगानं वृद्ध पित्याने सुद्धा अवघ्या 12 तासातच प्राण सोडले. जिल्ह्यातील अर्धापूर तालुक्यातील कोंढा गावात ही घटना घडली. निवृत्ती कदम आणि सखाराम कदम असं पिता पुत्राचं नाव आहे. त्यांच्यावर आज अंत्यसंस्कार होणार आहेत. या दुर्दैवी घटनेमुळे अर्धापूर तालुक्यात हळहळ व्यक्त केली जाते. पूरग्रस्त महाराष्ट्रासाठी अखेर मराठी कलाकार सरसावलेत. मुख्यमंत्री सहाय्यता निधीत योगदान देण्याचं आवाहन मराठी कलाकारांनी केलंय. अभिनेते सुबोध भावे, विजू माने आणि अभिनेत्री सुकन्या मोने यांच्याकडून मुख्यमंत्री सहाय्यता निधीत योगदान देण्याचं आवाहन करण्यात आलंय. कलाकार फॉर महाराष्ट्र या कलाकारांच्या समूहानं आता पूरग्रस्तांच्या मदतीसाठी मदत करण्यास सुरुवात केली आहे.
आम्ही मराठीमध्ये काम करणारे सगळे कलावंत या आमच्या बांधवांच्या पाठीशी, आमच्या शेतकऱ्यांच्या पाठीशी कायमस्वरूपी उभं राहतोय. आणि फक्त ही तात्पुरती मदत नाहीये, तर साधारणपणे पुढचा वर्षभराचा काळ आमच्या बांधवांपर्यंत कशी मदत पोहोचेल याचाही विचार आणि त्याचाही प्रयत्न चालू आहे. ती लवकरात लवकर पोहोचेल. माझ्या सगळ्या शेतकरी बांधवांना, तिकडच्या सगळ्या नागरिकांना मी एकच आवाहन, एकच आशा देऊ शकतो की आम्ही सगळेजण तुमच्या बरोबर आहोत. तुम्ही लवकरात लवकर या संकटातून बाहेर पडावात, हीच आमची इच्छा आहे.
पैशांव्यतिरिक्त तुम्हाला अजून काही द्यायचं असेल, त्यांच्यासाठी काही भांडी कुंडी द्यायची असेल, वस्त्र द्यायचं असेल, मुलांसाठी त्यांच्या काही द्यायचं असेल, कारण त्यांच्या शाळा बंद पडल्या आहेत, तर मुलांसाठी काही पुस्तकं द्यायची असेल, काहीही तुम्हाला द्यावंसं वाटत असेल तर हा टोल फ्री नंबर आहे. त्या टोल फ्री नंबरवर तुम्ही फोन करून ते सगळं काही देऊ शकता.
तुम्ही केलेली मदत, तुम्ही दिलेला त्यांना आधार त्यांच्यापर्यंत नक्की पोचेल.
मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये आपल्या सगळ्यांना विनंती आहे की हा जो QR code आहे इथे दिलेला, हा स्कॅन करून किंवा तुम्हाला वस्तू स्वरूपात मदत पोहोचवायची असेल तर इथे हा जो टोल फ्री नंबर दिला आहे त्या टोल फ्री नंबरवर संपर्क करून आपण शक्य ती मदत आपल्या ह्या शेतकरी बांधवांना करूया. महाराष्ट्रातला शेतकरी अडचणीत आहे, आपल्याला स्वस्थ बसून चालणार नाही.
यंदा 1 जून ते 30 सप्टेंबर या कालावधीत देशभरात सरासरीच्या 108% तर राज्यात सरासरीच्या 120% पावसाची नोंद करण्यात आली आहे. राज्यात 1 जून ते 30 सप्टेंबर या कालावधीत 994.5 मिलीमीटर पाऊस अपेक्षित असतो. यंदा मात्र 1189.4 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. राज्यात सर्वाधिक पावसाची नोंद ही धाराशिवमध्ये झाली आहे. तिथे सरासरीच्या 61% अधिक पाऊस नोंदवला गेला, तर सातारा जिल्ह्यात सरासरीपेक्षा 20% कमी पावसाची नोंद झाली. कोकण विभागात पालघर वगळता इतर भागात सरासरी इतकी पावसाची नोंद झालेली आहे. आताची एक महत्त्वाची ब्रेकिंग बातमी बघूयात. Sunil tatkare हे ब्लॅकमेलर असल्याचा घणाघाती आरोप आमदार महेंद्र दळवींनी केलाय. त्यामुळे रायगडमध्ये पुन्हा एकदा राष्ट्रवादी विरुद्ध शिवसेना हा संघर्ष चव्हाट्यावर आलाय. अलिबागमधील हेमनगर येथे आमदार Mahendra dalvi यांचा आमदारकीच्या दुसऱ्यांदा विजयाच्या पार्श्वभूमीवर शिवसैनिकांकडून तुला करण्यात आली. यावेळी त्यांनी सुनील तटकरेंचा पुन्हा खरपूस समाचार घेतलेला आहे. शिवसेनेतून अजित पवारांच्या राष्ट्रवादीत गेलेले राजीव साबळे यांनी माणगावमधील त्यांच्या शिक्षण संस्थेतील एका शाळेला मंत्री भरत गोगावले यांच्या आईचं नाव द्यायचं ठरवलं होतं. मात्र ऐन वेळेला नाराज झालेले साबळे यांनी ते नाव काढून Sunil tatkare यांच्या आईचं नाव दिल्यानं हा वाद सुरू झालेला आहे.
राष्ट्रवादीचे वरिष्ठ नेते किंवा तटकरे साहेब हे ब्लॅकमेलिंग करतात. आता राजू साबळे आमच्या पक्षाचे कार्य नेते होते, त्यांच्या अनेक एज्युकेशन संस्थेला आम्ही देखील मदत केली आहे सगळ्यांनी तिथे. अशा परिस्थितीमध्ये त्या उल्लेखनीय कार्यक्रमामध्ये शिंदे साहेबांच्या मातोश्रीचं नाव एका इमारतीला, आदरणीय भरतशेठ मंत्री मोदी यांच्या मातोश्रीचं नाव एका इमारतीला, त्या सोहळ्यामध्ये तटकरे साहेब प्रमुख अतिथी होते, त्यांच्या उपस्थितीमध्ये कार्यक्रम झाला. पण कोणाच्या आईचं नाव अवमानजनक पद्धतीने काढणं हे वरिष्ठ ज्यांनी कित्येक वर्ष राजकारणामध्ये घालवलीत किंवा पिढ्या दर पिढ्या ज्यांनी बर्बादीवर घालवल्यात. आणि म्हणून मी रोयामध्ये जाऊन परवा पक्षप्रवेश बोललो की ही नालायक बुद्धी आहे.
पुढची बातमी बघूयात. Mira road परिसरात गरब्यादरम्यान अंडी फेकल्यानं मोठा वाद झालाय. या प्रकरणी रहिवाशावर गुन्हा दाखल करण्यात आला. Mira road पूर्व या भागातील JP north gardener city या नामांकित सोसायटीत सार्वजनिक गरबा कार्यक्रमादरम्यान हा वाद झाला. गरबा सुरू असताना अंडी फेकल्याप्रकरणी एस्टेल बिल्डिंगचा रहिवाशी मोहसिन खान विरोधात काशीमिरा पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. दरम्यान मोहसिन खानला अद्याप अटक करण्यात आलेली नाही, मात्र पोलिसांनी त्याला नोटीस देऊन आज सकाळी पोलीस ठाण्यात हजर राहण्याचे आदेश दिले आहेत.
गरबा नवरात्रोत्सव चालू असताना गरब्यावरती काही 16व्या मजल्यावरून काही समाजकंटकांनी अंडे फेकले गेली. सिनियर साहेबांना फोन केला की साहेब म्हणलं जे काय घडले सगळ्या पोलिसांच्या समोर घडलेले आहे, तर त्यांच्यावरती कारवाई करा. तर साहेब बोलले ठीक आहे कारवाई करू, आम्हाला इन्व्हिटेशन सगळ्या गोष्टी आहेत त्या सगळ्या बघू द्या. भारतीय न्याय संहितेच्या आधारे 300 कलम दाखल केलं आणि त्या समाजकंटकावरती गुन्हा नोंद झाला.
देवीच्या मिरवणुकीवरून हिंगोलीतील वेलतुरा गावात दोन गटात तुफान राडा झाल्याची घटना घडली आहे. देवीची मिरवणूक गावातील मारुती मंदिराजवळ आल्यावर घोषणा देण्यात येत होत्या आणि त्यावरून हा वाद सुरू झाला. राड्यावेळी दोन गटांमध्ये लाठ्या काठ्या आणि दगडफेक करत तुफान हाणामारी झाली. दरम्यान वादाचं कारण हे स्पष्टपणे समजू शकलेलं नाहीये. आणि या सर्व घडामोडींसोबत बुलेटिनमध्ये एक छोटासा ब्रेक. बघत रहा ABP माझा.